फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदरसं कर्टन होल्डर करणार आहे. अतिशय सोपा असा हा कर्टन होल्डर आहे. फक्त 20 ग्रॅम लोकरीत झालेला आहे आणि त्याची रुंदी म्हणजे पानाच्या या टोकापासून या टोकापर्यंत जवळपास 6 इंच आहे. त्यामुळे छान मोठा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही खाली त्या गोंडेसुद्धा लावू शकता किंवा मोत्याचे लटकन सोडायचे असतील तर मोत्याचे लटकनसुद्धा सोडू शकता. ते इतकं सुंदर हे कर्टन होल्डर आणि कोणालाही तुम्ही पटकन अर्ध्या तासात करून देऊ शकता, गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर. अगदी संक्रांतीला लुटायसाठी सुद्धा खूप सुंदर आहे. असं गिफ्ट तुम्ही कोणालाही दिलं तर कोणी खुश होईल एकदम, असंच आहे. अशा टाईपचं गुलाबाचं फूल मी ऑलरेडी शिकवलं होतं आणि त्यामुळे मी हे खरं तर कर्टन होल्डर इतके दिवस केलं नाही अशा टाईपचं. मला वाटलं आपण गुलाबाचं फूल शिकवलेलंच आहे, त्या टाईपनी करू शकतील सगळेजणं. पण नंतर मला म्हणजे सबस्क्रायबरच्याच माझ्या रिक्वेस्ट यायला लागली की अशा टाईपचं शिकवा. मग मला वाटलं की हे पानं त्यात करणं हा एक नवीन प्रकार होऊ शकतो, म्हणून मी हा व्हिडिओ असा केला आहे की पानासहितच आपण त्यात विणला आहे. जे आपण राखीमध्ये गुलाब शिकलो होतो राखी बनवण्यात, तर तेव्हाच अशाच टाईपचा होता तोही गुलाब, काहीच वेगळा नव्हता, फक्त त्याला पानं नव्हते आणि त्यामुळे आपण हा वेगळा करू शकतो. तर तुम्ही याची राखी करू शकता. हे कुठेही तुम्ही एखाद्या बॅगला शोपीस म्हणून लावू शकता, घरात असे 2-3 ठेवून छान शोपीस म्हणूनही करता येईल तुम्हाला. तर होम डेकोर म्हणून, गिफ्ट आयटम म्हणून, लेफ्ट ओव्हर यांचा उपयोग म्हणून, कारण की कुठल्याही रंगात गुलाब असतात वेगवेगळ्या रंगाचे, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे करून कोणालाही गिफ्ट देऊ शकता. आणि तुम्ही जर मागून बघाल तर हे इतकं सुंदर आहे. हे मी नुसतं सध्या टाकलेलं आहे. ही चेन केले आहेत मी 60-70 एक, आपलं जसा पडदा जाड असेल किंवा पातळ असेल त्याप्रमाणे करायचं. आणि मागून हे इतकं सुंदर प्लेन आहे असं, तर तुम्ही याचं मागून प्लेन असल्यामुळे कुठेही त्याला शिवलं तर कुठेही छान शोपीससारखा उपयोग करू शकता. टेबल मॅट करा, टेबल रनर करा आणि त्यावर हे गुलाब शिवले तरी खूप सुंदर दिसेल. एखादी मोठी शॉपिंग बॅग केली त्यावर जरी लावलं तरी खूप सुंदर दिसेल. म्हणजे किती उपयोग सांगू, इतके त्याचे उपयोग वेगवेगळे होऊ शकतात. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हा मल्टीपर्पज गुलाब करणं. अखंड केलेला आहे आणि खूप सुंदर आणि सोपा आहे. चला तर पटकन आपण पॅटर्न पाहून सुरुवात करू, पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या रंगात बनवा आणि मला फोटो पाठवा. कर्टन होल्डरसाठी आपण हे दोन लोकरी घेतल्या आहेत, या दोन्ही वर्धमान मिलेनियम आहे आणि सुई घेतली आहे 3.5 mmची. सुरुवात करू आपण पिवळ्या रंगाने आणि मी पिवळ्या रंगाने 130 चेन करून घेतल्या आहेत. चेन 130.
एक चेन आणखीन करा आणि प्रत्येक चेनमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. ती एक चेनही केलेली आहे मी आणखीन. आता पहिली चेन सोडून द्या. थांबा, आपण 2 चेन उसवल्यास मी 1 2 आणि दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in each of the 130 chains. 2, 130 plus 1 एवढ्या चेन केल्या आपण आणि दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये एक एक सिंगल क्रोशे मुकाखांब करत आहे. तर असे प्रत्येक 130 सिंगल क्रोशे करून घ्या. 130 सिंगल क्रोशे करून झाले आहेत माझे पूर्ण 130. आता आपण काय करू, इथे 5 चेन करा आणि टर्न करा. 1 2 3 4 5 टर्न करा आणि 4 टाके सोडा. हा पहिला टाका एक सोडून द्या, 1 2 3 4 आणि पाचव्या टाक्यामध्ये व्ही करायचा आहे. व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, 5 चेन, 4 चेन करू आपण, 1 2 3 4, 4 चेन आणि परत त्याच टाक्यात एक डबल क्रोशे. आता परत 4 टाके सोडा, 1 2 3 4 आणि पाचव्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे, 4 चेन आणि त्याच टाक्यात परत एक double crochet. Skip 4 stitches, 1 2 3 4, and in the fifth stitch make V, and here our V is double crochet, chain 4, double crochet, chain 4, again double crochet. अशी पूर्ण ओळ करून घ्या. 4 टाके सोडून एक व्ही, व्ही म्हणजे डबल क्रोशे, 4 चेन डबल क्रोशे. हे सगळे व्ही व्ही करून झाले आहेत माझे. शेवटचा व्ही झाल्यावर परत बरोबर 4 टाके सुटतात आणि एक टाका उरतो फक्त, कारण आपले 130 टाके होते म्हणजे 5च्या पटीतच होते, त्यामुळे बरोबरच येणार आहे ते. तर शेवटच्या टाक्यात परत आपण व्ही करू. एक double crochet, 4 chain, double crochet 1, chain 4, double crochet in the same stitch. आता आपण काय करू, टर्न करा याला आणि प्रत्येक या 4 चेनच्या स्पेसमध्ये 10-10 डबल क्रोशे करायचे. तर आपण स्लिप स्टिचनी पहिले या 5 चेनच्या स्पेसमध्ये घेतलं, पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, 10 double crochet, double crochet 10 in chain 4 space, 3 4 5 6 7 8, 9 आणि 10. 4 चेनच्या स्पेसमध्ये आपण 10 डबल क्रोशे करून घेतले पहा. ठीक आहे. आता हे पुढच्या 2 व्हीमध्ये जी गॅप आहे त्या गॅपमध्ये आपण याला सिंगल क्रोशेने जोडून घेऊ. 10 डबल क्रोशेचा एंड कुठे केला आपण, तर हे जे 2 व्ही आहे त्याच्यामधल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे केला. आता परत पुढच्या 4 चेनच्या स्पेसमध्ये व्हीच्या 10 डबल क्रोशे पुन्हा करायचे. Double crochet 10 in chain 4 space of V. 3, 4, 5, 6, 7, sorry 7, 8, 9, 10. Double crochet 10 in chain 4 space of V and join it by single crochet at the joint of 2 V. 2 व्हीच्या मधली जी स्पेस आहे त्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशे करून जोडायचं. तर असे आपले पूर्ण 10-10 डबल क्रोशे करा. कुठपर्यंत कराल याला, तर शेवटच्या 8, 5 चेन 4 चेनच्या गॅप. आता हा शेवटचा एक व्ही फक्त 5 चेन आहे, इथे व्ही नाही केलेला आपण, तर इथे 3 आणि 3 6 आणि 2 8, तर एवढे 8 सोडून द्या आणि बाकी इथपर्यंत पूर्ण म्हणजे 25 येतील जवळपास, 25-26 जे काय येतील ते, सॉरी 25मधले 8 गेले म्हणजे 17 किंवा 18 येतील तुमचे. तर या 17-18 व्हीमध्ये असे 10 डबल क्रोशे एक सिंगल क्रोशे असं करून घ्या. सांगितल्याप्रमाणे ह्या सगळे 10-10 डबल क्रोशे करून झालेले आहेत माझे आणि हे 18 पाकळ्या तयार झालेल्या आहेत अशा 10-10 डबल क्रोशेच्या. आणि शेवटचे 8 मी सोडून दिले, 1 2 3 4 5 6 7 8, ज्या की जिथे व्ही आणि हे सुरुवातीच्या 5 चेन आहेत. तर या शेवटच्या 8मध्ये आपल्याला पाकळ्या पानं करायची आहेत हिरव्यानी, म्हणून आपण आता हिरवा दोरा जोडू. आणि तो जोडणार कुठे आपण, तर हे जसं इथे 2 पाकळ्यांच्या मध्ये आपण सिंगल क्रोशे केले आहेत ना, तसं इथेही केलं आहे शेवटी सिंगल क्रोशे. तर तिथेच आपण आता हिरव्यानी सिंगल क्रोशे करून घेऊ आणि आपला दोरा जोडून घेऊ. Single crochet 1 by green yarn at the joint between 2 V's. 2 व्हीच्या मधल्या जॉईंटवर आपण एक सिंगल क्रोशे करून घेऊ. तर एक चेन केली, एक सिंगल क्रोशे केला. आता आपल्याला या व्हीची जी 4 चेनची गॅप आहे इथे नवीन पान करायचं आहे, तर पान कसं करायचं पहा. 3 double crochet, double crochet 1, 2 3, 3 डबल क्रोशे, मग 2 ट्रिबल म्हणजे 2 वेढ्यांचे खांब. तर 2 वेढे घेतले, आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर टाकलं, काढलं, 4 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढायचं, म्हणजे 4चे 3, 3चे 2, 2चा 1 होतो. 2 ट्रिबल म्हणून दुसरा केला पुन्हा ट्रिबल, 3 डबल क्रोशे 2 ट्रिबल इतकं केलं आपण. आता 2 डबल ट्रिबल म्हणजे 3 वेढे घेतले आपण दोऱ्याचे, यात टाकलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 5 टाके आहेत आता सुईवर, 5चे 4, 3, 2 आणि 1. हा एक डबल ट्रिबल झाला. पुन्हा एक डबल ट्रिबल म्हणजे पुन्हा 3 वेढे घेतले, आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 5चे 4, 4चे 3, 3चे 2, 2चं 1. हे झाले 2 डबल ट्रिबल. आता 3 चेनचा पिको, 1 2 3. आणि पिको कसा करणार आपण, तर नेहमीसारखा आपण 2 टाक्यात 2 धागे असे घेऊन आडवे स्लिप स्टिच करणार, 3 चेनचा पिको. आता जसं या बाजूनी करत आलो तसंच उलट्या क्रमाने इकडे करायचं. काय काय केलं होतं आपण, 3 डबल क्रोशे, 2 ट्रिबल, 2 डबल ट्रिबल. मग आता आधी डबल ट्रिबल म्हणजे 3 वेढ्यांचे खांब, 2, 3 वेढ्यांचे 2 खांब करायचे, double treble, 2 double treble, so double treble 1, पुन्हा 3 वेढे घेतले, डबल ट्रिबल 2, ओ सॉरी, 3 चेनचा पिको झाल्यावर 2 डबल ट्रिबल केले. आता 2 ट्रिबल साधे म्हणजे 2 वेढ्यांचे खांब, ट्रिबल 1 ट्रिबल 2, 2 वेढ्यांचा दुसरा खांब, आणि शेवटी 3 double crochet, double crochet 1, double crochet 2, double crochet 3. आणि इतकं झालं पूर्ण पान की परत 2 व्हीच्या मधल्या जॉईंटपाशी सिंगल क्रोशेनी जोडायचं, म्हणजे हे आपलं एक पान पूर्ण झालं असं. तर आता असे 8 पानं करायचे आहेत तुम्हाला. म्हणजे आता दुसऱ्या गॅपमध्ये पहिले double crochet 3, double crochet 1 2 3, then 2 treble, 2 वेढ्यांचे 2 खांब, 1 आता हा दुसरा ट्रिबल, 2 वेढे घेऊन आत, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, मग 3 वेढ्यांचे 2 खांब, 3 वेढे घातले, 5 टाके असतात, 5चे 4, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, डबल ट्रिबल म्हणतो आपण याला. 3 वेढे घेतले की पुन्हा 3 वेढ्याचा एक खांब, 3 double crochet, 2 treble, 2 double treble, एवढं एका बाजूला करतो आणि मग 3 चेनचा पिको, तर 3 चेन आणि स्लिप स्टिचनी पिको करायचा. नेहमीसारखं असं 2 धागे घेऊन स्लिप स्टिचनी पिको केला आणि <clears throat> जसं जाताना केलं तसंच येताना, म्हणजे 2 डबल ट्रिबल, 2 ट्रिबल, 3 डबल क्रोशे, 1 डबल ट्रिबल झाला, 2 डबल ट्रिबल. आता मी 2 ट्रिबल करते, 2 वेढ्यांचे 2 खांब आणि शेवटी 3 double crochet, double crochet 1 2 3. आणि हे जोडायचं कुठे, तर 2 व्हीच्या मधल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेने जोडायचं, म्हणजे ही 2 पानं आपली पूर्ण झाली. पहा अशी 8 पानं करायची आहे, तेवढी पूर्ण करते आणि दाखव. 8ही पाकळ्या म्हणजे पानं पूर्ण करून झाले आपले. आणि आता शेवटचा सिंगल क्रोशे करायचा आहे, तर तो आपण या 5 चेनच्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशे करून घेऊ. दोरा कापून घ्या हा, आणि आपल्याला आता हे गुंडाळून म्हणजे रॅप करायचं आहे बरोबर, की जेणेकरून याचं छान फूल तयार होईल. ती केलेली पट्टी अशी गुंडाळायची कशी की जेणेकरून इतकं सुंदर गुलाब तयार होईल हे आपण बघू. पिवळ्या बाजूनी सुरुवात करा आधी, आणि साधारण लपेटताना तसं तर कसंही लपेटायचं, पण थोडंसं हे लक्ष द्यायचं की 2च्या मध्ये जर तिसरी पाकळी आली ना तर आणखीन गोड दिसतं. आणि थोडं मोकळं मोकळं लपेटायचं, असं एकदम एकाला एक खेटून नाही लपेटायचं, जेणेकरून ते मोठं झालं पाहिजे, कारण की आपल्याला शेवटची 8 पानं क्रमाने गोलात आली पाहिजे. तर अशी पूर्ण आधी हातावर अंदाज घ्या, रफ लपेटून घ्या, त्यावर रॅप करा म्हणजे. आणि आता हे शेवटचे 8 पानं हिरवे, तर असं आलं पाहिजे आपलं. तर हे जर तुम्ही बॅक साईडने बघितलं तर बघा किती सोपं आणि सुंदर दिसत आहे. तर हे आता छान आता फक्त सुईने असं शिवून घ्यायचं आहे. तर टॅपॅसी निडलमध्ये मी दोरा ओला आहे, आता आपल्याला याला सगळं फक्त इथे शिवत जायचं आहे. एक एक रोमधले टाके घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपलं बरोबर पक्कं होईल ते.
असं हलक्याच हाताने शिवायचं, खूप आवळून नाही घ्यायचं एकमेकाजवळ, नाही तर मग आपल्याला ते आकार त्याचा बरोबर नाही येणार. शेवटी 8 पाकळ्यांचा गोल हिरवा बरोबर आला पाहिजे, तेवढं लक्ष ठेवायचं. बाकी तर नेहमीसारखंच आहे, आपण जसं फूल करतो तसं. थोड्या अंतरावर परत तसं एक एक लेअर घेत जायची आपण, एकही सुटू नाही द्यायची फक्त, नाही तर मग कसं होतं, तो जो सुटला समजा इकडे शिवायला की तिकडनं मग ते वर येते पाकळी. बस असे मी आणखीन दोनदा घेते इकडे, म्हणजे होईल आपलं बरोबर. प्रत्येक लेअर घ्यायची, प्रत्येक लेअरमधला एक एक टाका. हां, आता जर तुम्ही बघाल समोरून तर बघा किती सुंदर दिसतं आहे ना. आता मी हा दोरा कापून घेते, हाईड करते मागचा, आणि खूप सुंदर असं आपलं पॅटर्न तयार होईल. मागे फक्त एक साखळी केली आणि ती पडद्याला बांधली तर एवढं सुंदर दिसतंय बघा. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला गोंडेही करू शकता, हिरवे किंवा पिवळे खाली, आणि पाठीमागून असं मध्यभागी लटकवलं इकडे तर खूप सुंदर दिसतील असे इथपर्यंत आलेले. पण असं नुसतं फुलही खूप सुंदर दिसत आहे. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे कर्टन होल्डर करायला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.